मित्रांनो, हे बघा, ज्या वधू लग्नाच्या आहेत त्या वधूनी इकडे लक्ष द्या. जर कुणाला हँडिकॅप मुलगा चालतो आहे, अपंग, तर हा मुलगा बघा, जात त्याची मराठा आहे मुलाची आणि मुलगा आहे ना जो लग्नाचा आहे तो विधूर आहे, म्हणजे त्याची बायको वारली आहे आणि ते उजवा जो पाय आहे त्याचा तो जन्मतः अपंग नाही आहे, त्यांना डायबिटीस होता. त्यांना डायबिटीस असल्यामुळे त्यांचा तो पाय काढावा लागला. तुम्हाला सविस्तर माहिती ते देऊ शकतात, त्यांचा नंबर मी दिलेला आहे तिथे. हां, तर ते आहेत 1970मधले आहेत, 10/4/1970. विलेपार्ले मुंबईमध्ये विलेपार्ले विमानतळ जे आहे त्याच्या बाजूला त्यांचं रूम आहे. ते रूम भाड्याने दिलेले आहेत. बऱ्यापैकी इन्कम आहे त्यांचं आणि 27,000 तिथून भाड्यातून मिळतात. त्याशिवाय पेन्शन पण आहे त्यांची, म्हणजे फिक्स जे ठेवलेले आहेत त्याच्यातून पेन्शन मिळते त्यांना. त्याशिवाय अजून त्यांना व्यवसाय पण छोटासा आता चालू करणार आहेत आता भाजीचा, असं त्यांनी सांगितलं आहे. तर त्यांचा नंबर दिलेला आहे 9323621156 हा त्यांचा नंबर आहे. त्यांना डायरेक्ट तुम्ही कॉल करू शकता. आता हे मूळ कोकणातले, कोकण म्हणजे कणकवली माहिती आहे, तर कणकवलीमधले आहेत ते. तर तिकडे त्यांचं घर आहे, ते घर पण व्यवस्थित आहे, म्हणजे सगळे सोय आहे आतमध्ये घरामध्ये. जर ज्या मुलीला चालतं, म्हणजे अपंगस्थळ ज्या मुलीला हवं आहे अशा मुलीने इथे लक्ष द्यायचं आहे आणि या व्यक्तीला डायरेक्ट कॉल करायचा आहे यांना. हां, आणि त्यांना एक मुलगा आहे जो हो मुलगा एक आहे त्यांना, बरं. आणि त्यांची बायको वारलेली आहे, इतकं लक्षात ठेवा. आणि जर जाहिरात द्यायची असेल कोणाला तर खालती माझा नंबर दिलेला आहे. तो खालती जो नंबर आहे 95वाला तो माझा नंबर आहे. मी अमोल गावडे बोलतो आहे. आणि अशी कोणाला जाहिरात द्यायची असेल तर तुम्ही जाहिरात देऊ शकता, जेणेकरून आम्ही कुठली लपवालपी करत नाही. डायरेक्ट फोन नंबर स्थळांचे आम्ही शो करतो, जेणेकरून त्यांचं लग्न पटपट व्हायला पाहिजे. माझी जर संकल्पना जर तुम्हाला आवडत असेल, मी कुठेही कट लावत नाही, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे माझं वैशिष्ट्य. मी जर चुकलो, शब्दांना अडकळलो किंवा समोरची व्यक्ती चुकली तरी मी जसेच्या तसं पोस्ट करतो. हे सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य माझं, कारण मी कुठलंही एडिटिंग करत नाही. का? कारण रिअल्टी मला दाखवायला आवडेल. तर त्याच्यामुळे कसं, जर माझं हे काम आवडत असेल कोणाला, मी प्रामाणिकपणे काम करतो आहे, लोकांची लग्न व्हायला पाहिजेत यासाठी मी जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करतो आहे. तर तुम्हाला जर माझं काम आवडलं तर तुम्हीसुद्धा शेअर करू शकता, जेणेकरून एखाद्याचं जीवन बनवू शकेल. ठीक आहे, चालेल, धन्यवाद.